तुमचं स्वागत आहे स्वाती ठोकळे या चॅनलवरती. आणि आता आमची किंजू पण आली आहे रेसिपी बनवायला. तिला ना असं जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना, तिला पण यायचं असतं शूटिंगमध्ये, <laughs> व्हिडिओमध्ये तिला पण यायचं असतं. मग तिला घेतल्याशिवाय मी बनवू शकत नाही.
तर मम्मी काय बनवणार आहे मग तू आज?
आज मी सुकट बनवणार आहे. सुकट सुक्का म्हणजे सुक्का बनवणार आहे, सुक्की सुकट.
अरे वा, तर चला मग सुरुवात करूया.
चला, काय काय साहित्य घेतलंय आपण बघूया. चला, मी सुकट घेतली, ही 20 रुपयाची सुकट आहे. त्यासाठी मी 4 कांदे घेतलेत, मोठे 4 कांदे घ्यायचे आहेत आपण. जेवढा कांदा घेतला ना तेवढी सुकट खूप छान बनते. आणि 2 टोमॅटो घेतलेत, टोमॅटो पण आपण जास्त घ्यायचे. कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू आणि 4 पाकळ्या लसणाच्या. आता हे सर्व मी बारीक चिरून घेतलाय कांदा, तुम्ही पण असा बारीक चिरूनच घ्या. चला तर आपण बनवूया, रेसिपीला सुरुवात करूया. चला, गरम करायला ठेवलंय आणि ही लोखंडाचं पॅन आहे, हे बघा, आणि खूप छान आहे.
खूप हेवी आणि खूप चांगला पॅन आहे हा लोखंडाचा.
हा, आणि मी गावी गेलते ना यात्रेसाठी, तेव्हा मी हा यात्रेतून आणलेला आहे पॅन. आणि लोखंडाचा आहे. लोखंडाच्या भांड्यामध्ये ना जेवण बनवायचं आपल्याला ना आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं.
हो.
कधी कधी आपण बनवायचं लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण. चला, आता पॅन गरम झालंय, आपण याच्यामध्ये तेल टाकूया. नाही नाही सॉरी, पहिले आपण सुकट भाजून घेऊया.
येस, हा पहिले सुकट भाजायची असते चांगली, मग फोडणी द्यायची ना मम्मी?
हा,
ओके. आता हे किती भाजून घ्यायचं?
आपण थोडी भाजून घ्यायची,
गोल्डन हाऊस तर.
एवढं पण नाही, आपण गोळी गोळी भाजून घ्यायची. का भाजून घ्यायची?
अच्छा.
कारण त्याचे जे कसपाट असतात ना बऱ्यापैकी निघून खाली निघतात ना भाजल्यामुळे, म्हणून आपण सुकट पहिले भाजून घ्यायची.
ओके.
तर आता अशी सुकट भाजून घ्यायची गोळी गोळी. चला आता मी काढून घेते. हे बघा कशी कसपाटा खाली पडली ना, इकडे दाखव ना पॅन.
हा
हे बघा अशी कसपाट निघतात ना भाजल्यामुळे.
हा, पॅन मध्ये खसपाट राहिली. हा,
आता आपण ही पाकडून घेऊया.
ओके.
काय आहे? काय चुकू?
बघा तिच्या दीदीनं काय आणलं बघा.
<laughs>
आम्ही रेसिपी बनवत होतो, तिची दीदी आली कामावरून किंजूला काय काय घेऊन. मग कसं करते, पकड.
अजून मोठा घेणार होती पण मला माहिती ही खेळतच नाही.
हा, तू पण
हा, खेळतच नाही ती.
तिला खायला पाहिजे आणि खायला पण आणले बुबूला.
तिकडे पप्पा पण घ्यायला लागले. अयो, बुबूला खाऊ पण आणलाय. आय, तोंडात घातल्याशिवाय काय नाही आमच्या किंजूला, तोंडातच घालते.
बरोबर आहे.
कुठे गेली रे कॅडबरी?
हम्म, हम्म, हम्म.
अरे बाबा, काय काय आणलंय बाबा दीदीनं. अयो, काय आणलं ग? दीदीचा पगार झाला.
हम्म.
दीदीनं काय आणलं? पेढा आणले काय ग?
पेढा आहे पेढा.
पेढा आणलं. दीदीचा पगार झालाय ना.
ये. हम्म.
चला आपण नंतर खाऊया. चला चला तिकडे बसून खाऊया आपण. या पाकडून घेऊया सुकट.
वाव, काय मस्त पाखडलंस ग मम्मी.
हे बघा, हे बघा किती कसपाट्या निघाली ना.
<laughs> हा.
हे अशी कसपाट काढून घ्यायची, नाही तर खाताना आपल्या तोंडात येत नाही. मग जेव्हा आपण सुकटची भाजी बनवेल ना, आपल्या तोंडात येत नाही.
हो. मग सगळ्यात पहिली स्टेप हीच आहे की भाजून घ्यायची सुकट.
हा, आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया.
हम्म. किती वेळा धुवून घ्यायची? 2-3 पाण्यामध्ये?
हा, आपण 2-3 पाण्यात चांगली धुवून घेऊया, स्वच्छ चांगली धुवून घेऊया.
ओके.
सुकट मी स्वच्छ धुवून घेतली आणि आपण पाण्यातच ठेवायची आहे. जोपर्यंत आपण कांदा भाजून घेतोय ना तोपर्यंत पाण्यातच ठेवायची आहे. पाण्यात ठेवल्यामुळे काय होतं, त्याला जी माती लागलेली असती, खडे वगैरे खाली बसतात. चला तर आपण आता कांदा भाजून घेऊया.
त्यासाठी
त्यासाठी आपण 2 चमच तेल ओतूया. आता आपण याच्यामध्ये कांदा घालूया
वाव,
आणि कढीपत्ता आणि हा लसूण.
लसूण. आणि आता हे चांगलं आपण
आता चांगला आपण भाजून घ्यायचं हे सर्व
हे चांगलं.
चांगलं भाजून घेऊया, लाल भडक.
ओके.
जेवढा कांदा चांगला भाजताल ना तेवढी सुकट आपली छान बनणार आहे.
हम्म.
कांदा आपला चांगला भाजलाय. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालूया आणि हळद आणि टोमॅटो.
टोमॅटोस. <laughs>
मग काय बोलायचं, टमाटा.
काही पण बोललं तरी चालतं.
टमाटा पण आपण छान भाजून घेऊया तेलामध्ये.
मला टमाटा खूप आवडतो पण.
हा, टमाटा
हो. <laughs> आता हे चांगलं
हे पण भाजून चांगलं घेऊया आपण.
आणि नंतर काय टाकायचं मग?
नंतर आपण आता ही सुकट टाकायची.
ओके.
टोमॅटो पण छान भाजलेला आहे. आता आपण ही सुकट टाकायची आहे. असेच पाण्यातनं टाकायची आपण निथळून.
मागे ना तुम्हाला किंजूचा आवाज येत असेल,
हा, हे असंच असतं आमच्याकडे. तर प्लीज तुम्ही समजून घ्या, <laughs> मला समजून घ्या.
समजून घ्या आणि रेसिपी नक्की ट्राय करा.
हा, कारण की लहान बाळ घरात असेल ना तर असंच असतं,
हो, म्हणजे सगळ्यांना काय सांगायची गरज नाहीये.
गरज नाही. हो, असे खाली खडे राहिलेत का नाही?
हो.
असे खाली खडे राहतात खाली. आता आपण सुकट पण छान भाजून घेऊया तेलामध्ये. आता ह्याच्यात मी चटणी टाकते आणि हा घाटी मसाला आहे. घाटी मसाला मी हा घरीच बनवते. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर मी या व्हिडिओच्या खाली लिंक देईल, तुम्ही बघू शकता. आता आपण जेवढं तुम्ही तिखट खाता ना त्याच्याप्रमाणे तुम्ही टाका. मी 2 चमचे टाकलेले आहे. आता ही पण आपण तेलामध्ये छान भाजून घेऊया मसाला. आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे ना सुकटीचा जो हिवाळपणा असतो ना तो कमी होतो.
ओके,
आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया थोडीशी.
भरभरून कोथिंबीर टाकायची ना मम्मी?
हा, आता अर्धी टाकूया, नंतर भाजी बनल्यानंतर अर्धी टाकूया, पण कोथिंबीर भरभरून टाकायची.
हा, आता हे चांगलं
चला आता हे आपण छान हलवून घेऊया.
बघा किती छान दिसते ना सुकट. तोंडात पाणी आलं ना तर नक्की बनवून बघा.
हा, आणि असं बघितलं ना तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
हो, मस्तपैकी हलवायचं आणि ह्याच्यानंतर आता आपण टाकायचं शिजवण्यासाठी पाणी.
पाणी आपण ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी ओतूया.
ओ वा.
आपण एवढा 1 ग्लासभर पाणी टाकायचं,
आता आपण
थोडं हलवून घेऊया.
किती वेळ लागतो तरी मम्मी शिजायला सुकट?
सुकट काय 5-7 मिनिटात शिजते, 7-8 मिनिटं लागतात शिजायला.
तर आपण 7-8 मिनिटानंतर भेटूया.
सुकट बनवून तयार आहे. आता आपण याच्यावरती आणखी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया.
बघा किती छान दिसते ना आपली सुकट,
मस्त दिसते ना. आता आपण ना जेव्हा आपण लोखंडाच्या भांड्यात भाजी बनवेल ना, आपण लगेच दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची आहे.
एकदम छान.
जास्त वेळ आपण लोखंडाच्या भांड्यात नाही ठेवू शकत भाजी, कारण की ती कळकल्यासारखी पण लागते आणि लोखंडाच्या भांड्याला तांबेरा पण लागतो ना, म्हणून आपण लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
ओके,
काढून घेते.
वा, मस्त भाजी झालेली आहे, किती छान वाटते ना.
किती छान वाटते ना.
तर आता मम्मी वाढायला घेणार आहे.
हा, आता वाढते जेवण.
तर चला मग.
चला मग, आपली सुकट बनवून तयार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी. लाईक करा, शेअर करा. बाय.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
चला तर मग बाय.
बाय.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.